रविवारी कोरोनामुळे एकही मृत्यू झाला नसल्याचे आरोग्य यंत्रणेने जाहीर केले आणि जिल्हावासियांनी सुटकेचा निश्वास सोडला. प्रत्यक्षात मात्र रविवारी शहरात कोरोनामुळे 3 मृत्यू झाले, मात्र आरोग्य यंत्रणेने ते जाहीर केले नसल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत चौकशी केली असता अहवाल मिळण्यास विलंब झाला असे बेजबाबदार स्पष्टीकरण निवासी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून मिळाले आहे. रविवारी शहरात जिल्हा रुग्णालयात 2 महिलांचा तर खासगी कॉर्पोरेट रुग्णालयात एका रुग्णाचा कोरोनामुळे मृत्यू झाला. त्यांच्या अंत्यविधीही झाला. त्यासाठी देण्यात आलेल्या अहवालावर संबंधित व्यक्ती कोविड-19 पॉझिटिव्ह असल्याचे स्पष्ट नमूद केले होते, परंतु जिल्हा रुग्णालयाने दिलेल्या अहवालात रविवारी 0 मृत्यू झाल्याचे जाहीर केले. शहरातील एक जागरूक नागरिक दीपक डोके मित्राच्या नातेवाईकाच्या अंत्यविधीला गेले असता तेथे त्यांना कोरोनामुळे मृत झालेल्या 3 जणांवर अंत्यसंस्कार होत असल्याचे पाहिले. याबाबत खोलात जाऊन चौकशी केली असता जिल्हा रुग्णालयाचा ढिसाळपणा उघडकीस आला. त्यांनी सांगितले.
1 तारखेला रविवारी आमच्या मित्राची एक डेट झाली होती. त्या मैतीसाठी अंत्यविधीसाठी अमरधामला गेलो. अमरधामला गेल्यानंतर एका बाजूला कोविडच्या बॉड्या जळत होत्या, म्हणून आम्ही ह्या बाजूला ती बॉडी अंत्यविधी केली आमच्या मित्राची. त्यानंतर जेव्हा मी सकाळी पेपर वाचला, पेपरमध्ये एक गोष्ट होती, एक बातमी होती का बा कोविडचं 1 तारखेला एकही मृत्यू झाला नाही. 6 महिन्यामध्ये पहिल्यांदा असा एक दिवस गेला का एकही मृत्यू झाला नाही. जर मी त्या बॉड्या पाहिल्या त्या कोणाच्या होत्या त्या शहानिशा करण्यासाठी मी परत अमरधामला गेलो. अमरधामला जेव्हा गेलो असता त्या कोरोनाच्याच बॉड्या होत्या. ह्या जिल्हा रुग्णालयामध्ये एक बॉडीचं सकाळी 9 वाजता आपलं मयत झाली होती, एक 11:45 वाजता झाली होती आणि एक 2 वाजता झाली होती. जर 1 तारखेला जर मृत्यू झाला आहे, ही शासन आणि सिव्हिल प्रशासन हे आकडेवारी लपवायचं कारण काय? आज जर मैतीचे आकडे लपवत असतील तर बऱ्यापैकी पेशंटचे पण आकडे, रुग्णांचे पण आकडे हे दडपण्याचं काम चालू आहे. आज मी सर्व नागरिकांना एक आव्हान करतो, कोरोना संपला नाही, आपल्याला प्रत्येकाला काळजी घेणे. आज दसरा, दिवाळीसारखा सण आला आहे, सर्व बाहेर पडलेत, स्वतः प्रिकॉशन घ्या. या शासनाच्या आणि प्रशासनाच्या भरोश्यावर राहू नका. संपूर्णपणे आकडेवारी ही बोगस आहे. आमच्याकडे त्याचे पुरावे आहेत, आम्ही त्याचे पूर्ण फोटोग्राफ काढलेत आणि हे शासनाच्या आपलं जिल्हाधिकाऱ्यांच्या पण निदर्शनास आणून दिलं आहे आणि प्रशासनाच्या पण निदर्शनास आणून दिलं आहे. तर सगळ्यांना एकच विनंती आहे का सगळ्यांनी काळजी घ्या. जे सिव्हिल प्रशासन जे आकडेवारी देते हे अतिशय खोटे आणि सगळ्या प्रकारे खोटे आकडे आहेत.
गेल्या काही दिवसांपासून कोरोना रुग्णात घट होते, तर 2 दिवसांपासून एकही मृत्यू नाही असे सांगितले जाते. आता या अधिकृत अहवालावरच संशय निर्माण झालाय. नागरिकांनी विश्वास ठेवायचा तरी कुणावर, हा प्रश्न उपस्थित होतोय. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.